नमस्कार. राज्याचा विधानसभेचा निकाल लागला, आता मिळणार लाडक्या बहिणींना रिटर्न गिफ्ट. या तारखेपासून मिळणार 2100 रुपये. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसाठी मतदान झाल्यावर काही दिवसातच निकालही लागला आहे. राज्यातील विधानसभा निवडणुकीत महायुतीला भरघोस मत मिळालेल्या बंपर विजयात सिंहाचा वाटा उचलणाऱ्या लाडक्या बहिणींना सरकारने आता रिटर्न गिफ्ट देण्याची तयारी सुरू केली आहे. निवडणुकीच्या निकालानंतर पहिल्याच जाहीरनाम्यात जाहीर केल्याप्रमाणे महायुती आता लाडकी बहीण योजनेनुसार प्रत्येकी 2100 रुपये देणार अशी कबुली दिली आहे. महाराष्ट्र निवडणुकीत भाजपाच्या विजयाचा थेट फायदा राज्यातील महिलांना होणार असून आता तुम्हाला लाडकी बहीण योजनेत आता जास्त पैसे मिळणार. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका झाल्या, ज्यामध्ये महायुतीने भरघोस यश मिळविले आणि सरकारला पुन्हा एकदा सरकार स्थापन करण्याची संधी मिळवून दिली. यामुळे निवडणुकीत भाजप सर्वात मोठा पक्ष म्हणून समोर आला. तर महाराष्ट्र निवडणुकीत या निकालानंतर महाराष्ट्रातील महिलांमध्ये आनंद दिसून येत आहे. आता विजयात मोलाचा वाटा उचललेल्या राज्यातील लाडक्या बहिणींना महायुतीचा विजयाचा अधिक आर्थिक लाभ मिळणार आहे असे दिसून येत आहे. नेमका लाडकी बहीण योजनेचा पुढील हप्ता कधी मिळणार ते पाहूया. महाराष्ट्राच्या माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत महायुतीने 5 हप्ते दिले असून राज्यात आचारसंहिता लागू होण्यापूर्वीच नोव्हेंबरमध्ये योजनेचा अखेरचा हप्ता देण्यात आला होता. तर आता पुढील हप्ता कधी येईल आणि किती पैसे मिळतील याकडे लाडक्या बहिणीचे लक्ष लागलेले आहे. लाडकी बहीण योजना राज्य सरकारद्वारे राबवली जात असून महाराष्ट्र सरकारने निवडणुकांपूर्वी जाहीरनाम्यात या योजनेतील पैसा वाढवणार असल्याचे कबूल केले होते. तर आता सरकारचा सत्तेवर परतण्याचा मार्ग मोकळा झाला असून या योजनेतील पैसे वाढवण्याचे आश्वासन सरकार पूर्ण करेल अशी आशा लागलेली आहे. योजनेत किती रक्कम वाढवली जाईल याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. नेमकं आपण जाणून घेऊया काय आहे योजनेची रक्कम. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचे निकाल जवळपास स्पष्ट झाले. महायुतीला बहुमत मिळाले आणि भाजप राज्यात सर्वात मोठा पक्ष ठरला. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर राज्यातील महिला सर्वाधिक खुश असतील, कारण आता लाडकी बहीण योजनेतील रक्कम वाढणार आहे. निवडणुकापूर्वीच महायुतीच्या जाहीरनाम्यात याबाबत उल्लेखही केला होता. लाडकी बहीण योजनेचा पुढील हप्ता कधी मिळणार?
सध्या महाराष्ट्र शासनाच्या माझ्या लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्याला 1500 रुपये आर्थिक मदत दिली होती. तर जाहीरनाम्यात बोलल्यानुसार 1500 रुपयाची रक्कम 600 रुपयांनी वाढवून 2100 रुपये करण्यात येणार असल्याचे आश्वासन देण्यात आले होते. अशा परिस्थितीत आता पुन्हा महायुती आघाडीचे सरकार स्थापन होणार असल्यामुळे लाडकी बहीण योजनेतील लाभही वाढणार आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या माहितीनुसार राज्यातील 2.34 कोटी सदस्य महिलांना लाडक्या बहीण योजनेचा लाभ मिळत असून या योजनेसाठी आलेल्या 13 लाख बहिणीचे अर्ज अद्यापही प्रलंबित आहेत, जे नवीन सरकार स्थापन होताच निकाली काढण्यात येतील आणि डिसेंबर महिन्यापासून लाडक्या बहिणींना योजनेतील पुढील हप्त्याची रक्कम मिळण्यास सुरुवात होणार आहे.
तुम्हाला व्हिडिओबद्दल माहिती कशी वाटली कमेंट करून जरूर करा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.